नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. बघा, आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत की आपल्याला होम का करायचा आहे, कसा करायचा आहे आणि त्याला काय काय साहित्य लागतं आणि त्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे, हे या व्हिडिओमधून आपण सर्व सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. आपल्याला हा केव्हा करायचा आहे होम, तर आपल्याला होम हा नवमीच्या दिवशी करायचा आहे. आणि बघा, कोणी कोणी अष्टमीला पण करतं, पण आपल्याला हा होम नवमीच्या दिवशी करायचा आहे. नवमीला का, कारण की महानवमी हा उपवास असतो आणि बलिदान असतं आणि त्याच्यामुळेच आपल्याला ह्या दिवशीच होम सगळीकडे जे मूळ ठिकाण आहेत, ग्रामदैवत आहेत, ह्या मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये बघा महानवमीलाच होम हवन होत असतं, म्हणून आपल्याला महानवमीलाच होम करायचा आहे. आणि तुम्ही कोणी अष्टमीला करत असाल तर त्यानेही योग्य पद्धत ही नवमीला करायचीच आहे. आता तुम्ही का करतात बघा, हवन का करतात, तर हवन आपल्याला कशासाठी करायचे आहे, तर आपल्या इथे देवी ही सूक्ष्म रूपामध्ये आणि 9 दिवस ही आपल्या स्थापन झालेली असते आणि तिचा वावर आपल्या घरामध्ये असतो आणि तिची आपल्याला विधियुक्त असा मान सन्मान करण्यासाठी आपण जे दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतो, त्याच्यानंतर आपल्याला होम हवन हे करायचं असतं. देवीची यथाशक्ती आपल्याला पूजा करायची असते आणि त्यासाठी देवीचे 9 रूपांची आपल्याला आदर सत्कार करण्यासाठीच आपल्याला होम हवन हे करायचं असतं. एवढं महत्त्व होम हवनाला आहे आणि हे होम हवन केल्याने बरेच आपल्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती जात असते, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला खूप पदार्थ आपण टाकतो, त्या अशा वस्तू आहेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण असं निर्माण होतं. त्यासाठी आपल्याला होम हा करायचा असतो. आणि जे दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात त्यांनी तर दुर्गा सप्तशतीच्या पाठानंतर तर होम करायलाच पाहिजे. आता आपण हे साहित्य पण ह्याच्यानंतर बघणार आहोत की आपल्याला यामध्ये काय साहित्य लागणार आहे. तर बघा, आपल्याला त्यासाठी होम कसा करायचा, आता हे का करायचं आपण बघितलं, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि बघू की आपल्याला काय काय साहित्य लागतं आणि होम आपल्याला कसा करायचा आहे. बघा, इथे मी दुर्गा सप्तशतीचा पाठ केलेला आहे आणि आज माझी नवमी आहे, त्या दिवशी पाठ पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे मी होम करत आहे. आता बघा, आपल्याला होमासाठी काय काय साहित्य लागणार आहे तर ते आपण बघूयात. हे बघा, सर्वात प्रथम आपल्याला होमपात्र लागणार आहेत. हे सांब्राणी कापूर लागणार आहे. आपल्याला खीर लागणार आहे. खीर ही आपल्याला कशाची लागणार आहे, तर खीर ही आपल्याला तांदळाचीच लागणार आहे. बघा, दुसरी खीर घ्यायची नाही, आपल्याला तांदळाचीच खीर घ्यायची आहे. आपल्याला गाईचं शुद्ध तूप घ्यायचं आहे. इथे हे घरी केलेलं मी तूप आहे, हे गाईचं तूप घ्यायचं आहे. आणि बघा, ह्याच्यामध्ये जव आहे, तांदूळ आहे आणि साखर आहे. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला होमामध्ये आहुती टाकण्यासाठी आपल्याला लागणार आहे. आणि आपल्याला गाईच्या गौऱ्या घ्यायच्या आहे आणि ही हवन सामग्री घ्यायची आहे. आपल्याला कोणत्याही पूजेच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होते. आणि आता इथे आम्हाला मी इथे आणि अशा बघा आपल्याला समिधा घ्यायच्या आहे. ह्या समिधाही तुम्हाला दुकानामध्ये लगेच उपलब्ध होत असतात. तर चला आता आपण होमाला सुरुवात करू. हे आपण होमपात्र घेतलेलं आहे. तुम्ही कशातही, तुमच्याकडे जर होमपात्र नसेल तर तुम्ही कोणत्याही मातीच्या भांड्यामध्ये किंवा कशातही तुम्ही करू शकता. आता बघा, मी इथे सर्वात अगोदर आपल्याला सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि बघा, हा माझा घट आहे आणि मी फुलोरा वगैरे चढवलेला आहे, दुर्गा सप्तशतीचा पाठ केलेला आहे. आणि आता आपण सर्वात आपल्याला तुपाचा दिवा लागणार आहे. आपण तुपाचा दिवा सर्वात अगोदर आपण हा प्रज्वलित करून घेणार आहोत. आणि हा दिवा आपण होमाच्या उजव्या बाजूने ठेवणार आहोत. बघा, उजव्या बाजूने हा ठेवायचा आहे आणि याला आपण हळदी कुंकू लावून घेणार आहोत. आता आणि आपल्याला गाईच्या गौऱ्या पण लागणार आहे. तर मी असे छोट्या छोट्या एक गौऱ्या करून ठेवलेल्या आहे गाईच्या. बघा, सर्वात आपल्याला समिधा घ्यायच्या आहे, अशा समिधा ठेवायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला गाईच्या गोवऱ्या घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला आता बघा, जो सामराणी कापूर आहे तो कापूर आपल्याला याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. आपल्याला कापरानेच ह्या प्रज्वलित करायच्या आहेत. आता आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे तर तुम्ही बघा सप्तशतीच्या ज्या ओळी आहेत आणि नाही तर आपला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. आणि आता आपल्याला याला प्रज्वलित करून घ्यायचं आहे. आपल्याला यालाही होमालाही हळदी कुंकू लावायचं आहे. बघा, याप्रमाणे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपल्याला जी हवन सामग्री आपण आणलेली आहे तीही टाकून घ्यायची आहे. आणि ही जी हवन सामग्री आहे ही आपल्याला एवढं पॅक हे वर्षभर पुरू शकतो. बघा, आपल्याला थोडंसं टाकायचं आहे, एवढंच.
बाकीचं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. बघा, आता आपण असं पेटवून घेतलेलं आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला आधी गणपतीचं आवाहन करायचं आहे. तर गणपतीचं आवाहन करताना आपल्याला ओम गण गणपतेय नमः, गणपतेय म्हणताना स्वाहा म्हणायचं नाही. ओम गण गणपतेय नमः, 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 ओम गण गणपतेय नमः असं म्हणत आपल्याला 108 वेळेस हे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला बघा, आपण तुपाने ओम गण गणपतेय नमः म्हणत गणपतीचं आपण आवाहन केलेलं आहे. आता आपल्याला हे जे आपण घेतलेलं आहे तांदूळ, साखर आणि जे जव आहेत ते आपल्याला याच्यामध्ये आता नवार्णव मंत्र म्हणत म्हणत आपल्याला टाकायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. विच्चे झाल्यावरती स्वाहा म्हणायचं बघा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. एम ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं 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 ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. बघा, आपल्याला इथे फुलंही वाहून घ्यायचे आहे. आता आपल्याला आपण आता जे धान्य घेतलं होतं, तांदूळ, साखर आणि जव, त्याची आपण आहुती दिलेली आहे नवार्णव मंत्र म्हणून. आता आपल्याला खिरीची पण आहुती द्यायची आहे. बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. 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 प्रकारे बघा, आपला दुर्गा सप्तशतीचा पाठ आणि त्यासमोर आपण होम केलेला आहे. आज आपली नवमी आहे आणि नवमीला आपण असा होम केलेला आहे आणि त्यामध्ये आपण आहुती दिलेली आहे आणि तांदळाच्या खिरीची आणि आपण जे धान्य घेतलं होतं त्याची. तर याप्रमाणे आपल्याला नवार्णव मंत्र म्हणून होम करायचा आहे आणि यथाशक्ती आपल्याला देवीची प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील सर्व ज्या अडीअडचणी आहेत, वाईट शक्ती आहेत, त्या सर्व याच्यामध्ये स्वाहा होऊ द्या आणि माझ्या घराला आणि माझ्या घरातील व्यक्तींना सर्वांना सुखी आणि आनंदी राहू द्या. बघा, आपणही असं जे माता भगिनींनो तुम्हीही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला असेल नसेल किंवा अशी माझ्यासारखी घटस्थापना केली असेल नसेल तरीही तुम्ही आपल्याला होम करायचाच आहे. बघा, याप्रमाणे आपल्याला होम करायचा आहे. बघा किती सुंदर आपली पूजा दिसतीये. आज आपण घटस्थापना केलेली आहे, त्याच्यासमोर आपला दुर्गा सप्तशतीचा आपण पोथी आहे आणि त्यासमोर आपण होम केलेला आहे. तर बघा, याप्रमाणे आपल्याला होम करायचा आहे. चला तुम्ही पण करून घ्या. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.